नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्त अशी सोप्या पद्धतीने काकडीची कोशिंबीर. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सर्वात आधी काकडी घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. इथे मी मध्यम आकाराच्या दोन काकड्या घेतलेल्या आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या काकड्या कमी जास्त करू शकता, तुम्हाला जितपत कोशिंबीर बनवायची आहे तितकी. त्यानंतर सर्वात आधी मी इथे काकडीची साल काढून घेणार आहे. तुम्हाला जर साल ठेवायची असतील तर तुम्ही साल सुद्धा ठेवू शकता. इथे मी दोन्ही सुद्धा काकडींचे अशा पद्धतीने साल काढून घेणार आहे. इथे मी दोन्ही सुद्धा काकडींचे साल काढून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी किसणीने ही काकडी छान अशी किसून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड बारीक किसणीने ही काकडी किसून घेऊ शकता. मी इथे मध्यम आकाराच्या किसणीने ही काकडी छान अशी किसून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला या किसाचं हलकंसं दाबून पाणी काढून घ्यायचं आहे. खूप जास्त सुद्धा दाबून आपल्याला पाणी नाही काढायचं आहे. अगदी हलक्या हाताने दाबून या काकडीच्या किसाचं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये सर्वात आधी मी अर्धा टोमॅटो छान असा कट करून घेतलेला होता, तो यामध्ये घालून घेणार आहे. आणि त्यानंतर मध्यम आकाराचा कांदा मी इथे कट करून घेतलेला होता, तो यामध्ये घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांदा इथे कमी जास्त करू शकता किंवा स्किप केला तरी चालते. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झालं की लगेचच यामध्ये मी 2 मोठे चमचे भरून भाजल्या दाण्याचा कूट घालून घेणार आहे. कूट मी इथे जाडसर असा ठेवलेला आहे. खूप जास्त पावडर सुद्धा यामध्ये टाकायचं नाही, नाहीतर आपली कोशिंबीर जी आहे ती अशी चिकट होते. म्हणून हलकासा जाडसर असा आपल्याला यामध्ये दाण्याचा कूट घालायचा आहे. त्यानंतर इथे मी घट्टसर असं दही घेतलेलं आहे, ते यामध्ये मी 2 चमचे घालून घेणार आहे. दही आपल्याला इथे खूप जास्त आंबट नको. दही जर तुम्ही जास्त आंबट घेतलं असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी साखर घालू शकता. मी यामध्ये साखर घातलेली नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. दही घातल्यावर हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे आता आपण सर्वात आधी कोशिंबिरीसाठी लागणारी फोडणी करून घेऊ. फोडणीला मी इथे थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल आपल्याला इथे मस्त असं गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं छान असं गरम झालं की लगेचच यामध्ये मी अर्धा चमचा भरून मोहरी घालून घेणार आहे. मोहरी आपली छान अशी तडतडली की लगेचच यामध्ये एक कट करून घेतलेली मिरची होती ती यामध्ये घालून घेतली आणि अगदी पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. ही छान अशी कडकडीत फोडणी आपल्याला कोशिंबिरीवरती घालून घ्यायची आहे. हे सर्व आता मी छान असं मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. बघू शकता तुम्ही, मस्त अशी आपली ही सोप्या पद्धतीने कोशिंबीर बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुमच्या मैत्रिणीसोबत नक्की शेअर करा.